सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. माळी मिशन राजकीय समिती, एक पाऊल पुढे आपल्या हक्कासाठी, आपल्या अस्तित्वासाठी. सध्याची परिस्थिती पाहता मला एक गोष्ट समजली आहे की भाजपा, काँग्रेस, सेना किंवा इतर या तीनही पक्षांनी माळी समाजाला एकही उमेदवारी दिलेली नाही. याचाच अर्थ 3 कोटी माळ्यांचे प्रतिनिधित्व या पक्षांना नको आहे, हे आज सिद्ध झाले आहे. मी सागरदादा बनकर व माझे माळी मिशन कौतुक आणि अभिनंदन करते महेश अण्णा भागवत यांचे की त्यांनी स्वपक्षाला आपली माळी म्हणजे माळी समाजाचं अस्तित्व दाखविण्यासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची हिंमत केली. माळी समाज तसेच माळी मिशन संपूर्ण ताकदीनिशी महेश अण्णा भागवत सोबत आहे, कारण शेवटी आशा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील माळी समाजाला विनंती करेन की बारामती मतदारसंघात येऊन ठाण मांडावे. मी स्वतः माझ्या परीनं मतदारसंघामधील जेवढे माझे मित्रपरिवार आहेत तसेच नातेवाईक यांच्याशी संपर्क साधून जेवढे शक्य होईल तेवढी मी मदत करणार आहे. आता माघार नाही, लढायचे पण मागे नाही हटायचे. आपलाच सहकारी मित्र भाऊ सागरदादा बनकर.